जेव्हापासून महायुतीचं सरकार आलंय आणि devendra fadnavis मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पद मिळालं, तेव्हापासून एक बातमी तर ठरलेलीच आहे, महायुतीत eknath shinde नाराज अशी बातमी अधूनमधून येत असते. म्हणजे नुसते पत्रकारच नाही तर विरोधकांना पण शिंदे नाराज, महायुतीत रुसवे फुगवे ही बातमी पेरायला फार आवडतं. आता यावर अनेकदा devendra fadnavis, eknath shinde यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलंय, पण तरी अशा बातम्या पेरायच्या आणि गोंधळ उडवून द्यायचा हे एक कामच झालंय. आता तर sanjay raut यांनी कहरच केलाय. स्वतःची एक स्क्रिप्ट तयार केली आणि सामनाच्या रोखठोक सदरातून मांडली. कालपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय. त्याआधी महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी एकनाथ शिंदेंनी नाराजी नाट्यावर चांगलीच फटकेबाजी केली आहे. ते काय म्हणालेत ऐकूया.
मला या ठिकाणी जास्त काय बोलायचं नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे की ज्या काही बातम्या मुद्दामहून या ठिकाणी पेरल्या जातात त्या आम्हालाही कळतात आणि ज्याच्याशी कोणाचा संबंध नाही त्याचंही नाव जोडलं जातं आणि म्हणून तुम्ही पण एक बाजू ऐकून तसंच तुम्ही बातम्या देत असता. त्यामुळे काय, जे ज्यांच्यावर विश्वास नाही लोकांचा, ज्यांची विश्वासार्हता संपलेली आहे ते खोट्या बातम्या देतात आणि तुम्ही खोट्या बातम्या छापता. त्यामुळे खरं म्हणजे एक लोकशाहीमध्ये एक चौथा म्हणजे तुमचा खरं म्हणजे पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे आणि त्याच्यामुळे तुमच्यावरती देखील विश्वासार्हता कमी होऊ नये असं आमचं मत आहे. त्यामुळे आपण देखील बातम्या ब्रेकिंग न्यूज वगैरे हे सगळं आपण करतो, पण तुम्ही ब्रेकिंग न्यूज किती दिले तरी आमच्यामध्ये काय ब्रेक होणार नाही, त्यामुळे तेही होणार नाही. आणि कोल्ड वॉर, कोल्ड वॉर कुठलं काय, कुठं आहे का काय, एवढ्या उन्हाळ्यामध्ये कुठं कोल्ड वॉर असतं, तिथे सगळं थंडा थंडा कुलकुल आहे आणि काही नाही आमच्यामध्ये काही बिलकुल. का आमचा अजेंडा काय, आमचा अजेंडा खुर्ची मिळवणं नाहीये, आमचा अजेंडा काही सत्ता मिळवणं किंवा स्वतःचा स्वार्थ साधणं नाहीये. आमचा अजेंडा ठरलेला आहे की या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं पाहिजे, आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हा मोठा विषय आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये हा मोठा फरक आहे.
मध्यंतरी तुम्हालाही आठवत असेल की लोकसत्ताला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक मुलाखत दिली होती. त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की काही बाबतीत मीडिया म्हणजे वेड्यांचा बाजार झालीय, काहीही बातम्या देतात. आणि त्यावेळी वर्षा बंगल्यावरून sanjay raut यांनी वर्षा बंगला पाडणार अशा वावड्या उठवल्या होत्या. आणि काहीही विषय नसला की शिंदे नाराज हे तर ठरलेलंच आहे, म्हणजे शिंदेंच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसतीये, महायुतीत काहीही आलबेल नाही असं म्हणून बातम्या दिल्या की दिवसभर ब्रेकिंग न्यूज मिळते, मग त्यावर विरोधकांच्या प्रतिक्रिया येतात आणि दिवस भरून निघतो. महायुतीतील कोल्ड वॉरवर devendra fadnavis काय म्हणालेत ऐकूया.
वॉर एकदम कोल्ड आहे.
There is no war. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, ज्यांनी एकनाथरावांना मला इतके वर्ष बघितलेलं आहे त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की आम्ही आतल्यात काय करतो, लक्षात ठेवा.
आता तर sanjay raut संवादच लिहायला लागलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या पुणे दौऱ्यावेळी एकनाथ शिंदेंनी पहाटे 4 वाजता शहांची भेट घेतली आणि फडणवीसांची तक्रार केली असं sanjay raut यांनी सांगितलंय. माझी आणि माझ्या माणसांची कोंडी करण्याचा उघडपणे प्रयत्न सुरू असल्याची तक्रार अमित शहांकडे एकनाथ शिंदेंनी केली. तसंच eknath shinde यांनी अमित शहा यांच्याकडे मला परत मुख्यमंत्री करा असं आवाहन सुद्धा केलं, पण अमित शहा यांनी ते मान्य केलं नाही. त्यामुळे अमित शहा यांची भेट घेऊन बाहेर पडल्यावर eknath shinde यांचा चेहरा पडलेला होता असा दावा sanjay राऊतांनी केलाय. यावर eknath shinde यांनी काय खुलासा केला पाहूया.
मी पण वाचत नाही, पण त्याच्यामध्ये असं आहे की अमित शहा साहेबांना मी भेटलो पहाटे पहाटे. आता अमित भाई आमचे एनडीएचे नेते, महायुतीचे नेते आहेत, ते लपून छपून भेटायचं कारण काय? त्यांच्यासारखं आम्ही लपून छपून काम करत नाही, आम्ही दिवसा ढवळ्या काम करतो आणि त्यामुळे त्यांना आम्ही ती भेट 4 वाजताची पहाटेची भेट आता झालीच नाही. त्या भेटीचं वर्णन काय केलंय, संभाषण लिहिलंय, म्हणजे मी काय बोललो, त्यांनी काय उत्तर दिलंय.
नाही नाही, एक एकनाथराव, मी तिथं साक्षीला होतो. आमचे ते पाचव्या मजल्यावर यांची त्यांची माझी रूम होती. मी आल्यावर एकनाथराव शिंदे साहेब आहेत म्हणून आम्ही दोघं बोलत बसलो होतो. मात्र एकनाथरावांनी मला भेटायला यायचं कर्टसी म्हणून त्यांना निरोप दिला होता आणि त्यावेळेस 10 वाजले होते, बरोबर, सकाळचे 10.
सकाळचे 10
आणि तिथं ते गेले, ते भेटले, बुके दिला आणि लगेच आम्ही सगळे खाली त्या कॉन्फरन्सला 4 राज्यांच्या गेलो.
आणि ते पाय
ही वस्तुस्थिती आहे.
आणि त्यावेळेस मी पण होतो.
नाही, आता काही लोकांना दिव्य दृष्टी झालेली आहे. नाही, त्याच्यामध्ये काय माहिती, सवाल जवाब दिलाय. आता मला नंतर सांगितलं कोणी सवाल म्हणजे मी हा उत्तर, म्हणजे आता त्या पराभवामुळे त्यांचा केमिकल लोचा झालाय, तुमचं काय झालेलं नाही ना. आणि संजयनी धृतराष्ट्र आणि कौरवांची वाट लावली ते तुम्हाला माहित आहे, आणि आता इथं असलेले दूरदृष्टीवाले कुणाची वाट लावले तेही माहित आहे.
एकंदरीतच या तिघांच्या बोलण्यातून म्हणजे ajit pawar, devendra fadnavis, eknath shinde यांच्या देहबोलीतून कुठेही नाराजी वगैरे दिसत नाहीये. अतिशय हसत खेळत त्यांनी ही पत्रकार परिषद घेतली आणि नाराजी असती ना तर ती दिसली असती, ती काही लपून राहत नाही. आणि इतका महत्वाचा पर्सनल संवाद मुळात संजय राऊतांपर्यंत पोचला कसा हा एक प्रश्न आहे.
का खरंच त्यांना दिव्य दृष्टी मिळाली आहे की एखाद्या चित्रपट किंवा मालिकेचे संवाद लिहिण्याची ते प्रॅक्टिस करतायत? म्हणजे devendra fadnavisांनी सलीम जावेद यांच्याशी त्यांची तुलना केली आहे. बहुतेक sanjay raut यांच्याकडे आत्ता ठोस असा कोणताही विषय दिसत नाहीये आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय, त्यामुळे अशा नाराजीच्या बातम्या पेरायच्या, मग त्यावर प्रतिक्रिया द्यायच्या, मग अजून कोणीतरी प्रतिक्रिया देणार, मग त्या बातम्या वाढत राहणार, त्यातून एखादा विषय मिळणार, अशी बहुतेक sanjay raut यांची कल्पना असेल. असो, तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.